सुटला. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या नेवरीकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि ज्या पहिल्या सेमीमध्ये एकूण सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? पड्याल कॉकटेल अड्याल अर्जुन आहे. अतिशय सुंदर बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात कवा कुठं कसं काय पण घडतं. ओपनच्या मैदानात धुशानं नसीब आजमवलं आणि धुसा फायनलचा मानकरी ठरला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र जात्याप्रमाणे असतं. दिवस हा प्रत्येकाचा येत असतोय, जात असतोय, फक्त आपण संयम ठेवला पाहिजे.
हॅलो, गाड्या वळ्या माग सेमी फायनल दोन वेळा गाड्या सोडून येणारे बाहेर ना चालत यायचंय. गाड्या सोडून येणारे बाहेर ना चालत या सेमी.